faijpur शहरातील नम्रता नगर भागातील रहिवासी एक सदोतीस वर्षीय तरुण हा आपल्या घरी सांगून गेला होता की मी छत्रपती संभाजीनगर येथे एल I सीची परीक्षा देण्यासाठी जात आहे. दरम्यान दिनांक आठ august रोजी आपल्या घरी परीक्षा देण्यासाठी जात आहे असे सांगून निघालेला हा तरुण नंतर घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुण कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात दिनांक अकरा august रोजी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. faijpur शहरात नम्रता नगर आहे. या नम्रता नगरात अमित शशिकांत सरोदे वय सदोतीस वर्ष हा तरुण कुटुंबासह आपल्या घरी होता. दरम्यान आठ august रोजी सकाळी साडेआठ वाजता तो आपल्या घरी सांगून गेला की मी एल I सीची परीक्षा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे जात आहे. तेव्हापासून घराच्या बाहेर गेलेला हा तरुण नंतर परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेतला, नातेवाईकांकडे तपास केला, त्याच्या मोबाईलवर संपर्क साधला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुण कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अनिल पाटील करीत आहे.